उपवास कोण धरत आले? बोला बोला. घरातील स्त्रियाच उपवास करत आल्या, बरोबर की नाही? हा, मी सांगितलं ना, उपवास चारीही आश्रमाच्या लोकांना अनिवार्य आहे. प्रत्येक स्त्री पुरुषाने नवरात्रीच्या व्रताचे पालन केलेच पाहिजे. पहा, शिवाचे अविभाज्य अंग शक्ती आहे. शिव नर पुरुषाचे द्योतक आहे, शक्ती नारीची, आणि एक दुसऱ्याला पूरक आहे. विना शक्तीचे शिवजी कसे आहेत? शव आहेत. विना शक्तीचे भगवान शिवजींचे काहीच अस्तित्व नाही. आदिशक्ती जगदंबेच्या शक्तीनेच भगवान शिवजी प्रत्येक संकल्प सिद्धीला नेला. भगवान शिवजी प्रत्येक संकल्प सिद्धीस नेतात. शिवजी कारण आहे. नंतर करा सर आरती भैरी की
जय.
शिव कारक आहे, शक्ती कारण आहे. शिवजी सुषुप्त अवस्थेत आहेत आणि शक्ती ही जागृत अवस्थेमध्ये आहे. शिवजी हृदय आहे तर शक्ती मस्तिष्क आहे. शक्तीला पहा, भगवान शिव आणि शक्ती भिन्न नाहीत. जे भगवान शिवजीला मानतात त्याने आदिशक्ती जगदंबेची उपासना केलीच पाहिजे. आणि त्याच करता भगवान शिवजींनी अर्धनारीश्वराचा अवतार घेतला. अर्धनारीश्वराच्या अनेक कथा येतात. स्कंद पुराणामध्ये वर्णन आहे, ब्रह्माजीच्या आग्रहावरून सृष्टी निर्मितीसाठी एकदा जेव्हा राक्षस अंधकाने मातेवर आक्रमण केले तेव्हा माता अर्धनारीश्वर रूपामध्ये प्रकट झाली. अनेक कथा आहेत.
त्यातली एक कथा अशी येते शृंगी ऋषींची. शृंगी ऋषी हे भगवान शिवजीचे परम उपासक होते, परम भक्त होते. परंतु महाराज इतके अभिमानी होते, इतके अभिमानी होते की ते भगवान शिवजी सोडून इतर कोणाचीच पूजा करत नव्हते, कोणत्याच देवतेला मानत नव्हते. आणि एक दिवस असे झाले, भगवान शिवजी पूजा करण्यासाठी भगवान शिवजींची शृंगी ऋषी कैलास पर्वतावर आले. भगवान शिवजीच्या बाजूला आदिशक्ती विराजमान होती, बाजूलाच बसली होती. या शृंगी ऋषींनी महादेवाला प्रणाम केला, नमस्कार केला, परंतु बाजूला माता आदिशक्ती होती तरीही आदिशक्तीला प्रणाम केला. आता महाराज नमस्कार केला. नमस्कार केल्यानंतर काय केली जाते? बोला. मंदिरात जातो आपण, जातो की नाही? गेलात की नाही आतापर्यंत? बोला. झोपलात की काय? मंदिरात जाता ना, जाऊन काय करता? नमस्कार करता, दोन्ही हात जोडता. मग नमस्कार केल्यानंतर काय करता? नमस्कार केल्यानंतर येते ती प्रदक्षिणा, परिक्रमा. आता या शृंगी ऋषींनी नमस्कार केला, आता वेळ आली परिक्रमेची. आता परिक्रमा कशी करणार? कारण बाजूला कोण बसलंय? आदिशक्ती. आणि हे उपासक कोणाचे आहे? भगवान शिवजीचे. भगवान शिवजी व्यतिरिक्त इतर कोणालाच मान्यता देत नाही, कोणाचीच उपासना करत नाही, कोणाचा चरण स्पर्श करत नाही. परिक्रमा कशी करणार? मग काय केले त्यांनी? सापाचे रूप धारण केले. सापाचे रूप धारण करून दोघांच्या मध्ये जी जागा होती त्या जागेतून जाऊन परिक्रमा करू लागले. भगवान शिवजींनी पाहिले आणि तात्काळ लक्षात आले की हे शिव आणि शक्तीमध्ये भेद करत आहे. मग भगवान शिवजी आणि आदिशक्ती पुन्हा थोडे जवळ आले. भगवान शिवजींनी पाहिले की हे फक्त माझीच परिक्रमा करू इच्छितात.
सापाला जाण्या इतकीही जागा ठेवली नाही, एकदम चिटकून बसले एकमेकांना. तरीही शृंगी ऋषींनी परिक्रमा करण्यासाठी प्रयत्न सोडला नाही. मग त्यांनी उंदराचे रूप घेतले. उंदराचे रूप धारण करून त्या दोघांना, शिव आणि शक्तीला मध्ये कुरतडू लागले. मग मात्र मातेला सहन झाले नाही आणि मातेने या शृंगी ऋषींना शाप दिला, तू मातृशक्तीचा सन्मान केला नाही, याच क्षणी तुझ्या शरीरातून तुझ्या मातेने दिलेला अंश वेगळा होईल. विज्ञानही सांगतंय, जीवाला या शरीरामध्ये हाडे आणि ज्या पेशा आहेत, या पेशा आपल्या पित्याची देण आहे, पित्याकडून मिळालेल्या आहेत. आणि शरीरात जे रक्त आणि मांस आहे हा मातेचा अंश आहे. शाप मिळताच लगेच रक्त आणि मांस वेगळे झाले आणि फक्त शृंगी ऋषींच्या शरीरामध्ये हाडे राहिली आणि पेशा राहिल्या. आणि मग शृंगी ऋषींनी जगदंबेची क्षमा मागितली. आणि मग आदिशक्ती जगदंबा आईच आहे महाराज, किती दयाळू असते आई हे तुम्हाला सांगायला नको. दया आली आदिशक्तीला आणि मग मातेने पुन्हा शाप घेण्यासाठी प्रवृत्त झाली. मागे घेण्यासाठी शृंगी ऋषींनी अडवले आणि सांगितले की माझा शाप दूर करू नका, मला जी पीडा होतीये ही पीडा फक्त दूर करा, परंतु मला याच रूपात राहू द्या. हे जे रूप आहे माझे, हे रूप समस्त सृष्टीला जे शिव आणि शक्तीमध्ये भेद करतात यांच्यासाठी एक उत्तम उदाहरण राहील. माझ्याकडे पाहिल्यानंतर समस्त भक्तांना समजेल, त्यांचा भ्रम दूर होईल आणि ते माझ्यासारखी चूक पुन्हा करणार नाही. आणि मग आदिशक्ती जगदंबेने त्यांना चालण्यासाठी अजून एक पाय दिला, अजून एक चरण प्रदान केले आणि त्यांना आपल्या शिवगणांमध्ये स्थान दिले. बोलिये सच्चे दरबार
की जय.
आजच्या आपल्या कथेला याच ठिकाणी विराम देऊया. यानंतर आरती. पहा, आरतीला यजमानांव्यतिरिक्त कुणीही उभे राहू नका. आरती.